आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
नमस्कार, जांभळी कासारी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री येथील मोरीवर मी इथं उभा आहे. हा पाटपन्हाळा ते वाशी हा मुख्य मार्ग आहे, जांभळी कासारी जांभळी खोऱ्याला जोडणारा. आपण जर आज बघितलं तर दुपारपासून परिसरामध्ये या जांभळी पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळं या मोऱ्यांवर जे पाटपन्हाळा वाशी रस्ता आहे त्या मोऱ्यांवर ठिकठिकाणी पाणी आलेले आहे. त्यामुळे हा पूर्ण जी वाहतूक आहे ती बंद झालेली आहे. विशेषतः कासारी पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा जोरदार पाऊस असल्यामुळे कासारी नदी ही पूर्ण आधी धोक्याच्या पातळीवर वाहत आहे. पाटपन्हाळ्याच्या जवळ जी आंबे ओढ आहे त्या ठिकाणी त्या ओढ्यावर 1.5 ते 2 फुटाने पाणी असल्यामुळे पाटपन्हाळा हा जो वाशी मार्ग आहे पूर्णपणे बंद झालेला आहे. त्यामुळं प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की कुणीही घराबाहेर पडू नये, लहान मुलांना पूरस्थिती पाहण्यासाठी पाठवू नये, यावर दक्षता घ्यावी असे आवाहन पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे यांनी केलेलं आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पिसात्रीहून राम करले.
उंची वाढवाय पाहिजे, शासनानं त्याची दखल घेतली पाहिजे आणि त्या लोकांची अडथळा होत आहे. जवळजवळ पाटपन्हाळापासून वाशीपर्यंत एक 7-8-10 वड्यांची डिपो वाढली पाहिजे, तरच मार्ग चालू राहतोय, ना तर मार्ग चालू राहत नाही. फार दवाखान्यात सगळ्या लोकांची अडचण फार होते, डिलिव्हरीचे पेशंटची सगळेच अडचण होते, लोक येतात.
न्यूज आपल्या हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल.